JP party, Janta Party, म्हणजे JPंचंही नाव आलं, Janta Party झालं, असं ते मान्य केलं लोकांनी की हा एक प्रयोग आहे. आणीबाणीचा पराभव कसा करायचा याला दुसरा आपल्याजवळ पर्याय नाही की एक पक्ष झाला पाहिजे, त्याच्यात हे वेगवेगळे पक्ष विलीन झाले पाहिजे आणि आपल्याला आणीबाणीचा विरोध केला पाहिजे, ती संपवली पाहिजे. हे JPंचं म्हणणं आम्हाला मान्य. आम्ही संघ सर्व धर्मियांना खुला करणार आहोत. ही ऑगस्टमध्ये चर्चा आहे 75च्या. आता ही हिंदूंची संघटना ही भूमिका आपल्याला बदलावी लागेल. संघ ही भूमिका सेक्युलर घेणार म्हणजे देशाचं राजकारण बदलणार. देवरस मागेच राहिले, पण ते फेब्रुवारीत सुटले आणि मार्चमध्ये SP कॉलेजच्या मैदानावर त्यांची सभा झाली. त्यावेळेला त्यांनी भाषण जाहीरपणे केलं की संघाची द्वारे हिंदवेतरासाठी खुली होणार. एप्रिलमध्ये तुम्ही पंढरपूरला भाषण केलं की संघ ही हिंदूंची संघटना आहे. आणि मी एक पुढचं वाक्य इंग्रजीत का बोललो मला माहिती नाही, पण बोललो, I think you have gone back on your words. मी तुरुंगात असताना JP यांना आरोग्याच्या प्रश्नावर सोडलेलं होतं, ते बाहेर आले होते आणि त्यांनी एक अशी कल्पना मांडली की जर सोशलिस्ट, जनसंघ आणि अन्य पक्ष एकत्रित येऊन त्यांनी एक पक्ष बनवला तरच माझा पाठिंबा राहील. JPंच्या बरोबर जनसंघाचे ओमप्रकाश त्यागी, सोशलिस्ट पार्टीचे सुरेंद्र मोहन, मला वाटतं अशोक मेहताही होते, त्यानंतर संघटना काँग्रेसपैकी कोणी होतं, या सर्वांच्या चर्चा झाल्या आणि त्यांनी युनिफिकेशनचं एक स्टेटमेंट तयार केलं की हे पक्ष एकत्रित येऊन ते एका पक्षात विलीन झाले पाहिजे. मग बाहेर त्याचे नाव काय अशी चर्चा झाली, तर सुरेंद्र मोहननी नाव सुचवलं JP party.
Janta Party म्हणजे जेपींचंही नाव आलं, Janta Party झालं, असं ते मान्य केलं लोकांनी. तुरुंगामध्ये आलं ते. मग तुरुंगामध्ये वेगवेगळे पक्ष, सोशलिस्ट पार्टीची वेगळी मिटिंग झाली, जनसंघ Sangh त्यांची वेगळी मिटिंग झाली, तिथं चर्चा, मग काहींचे विरोध काहींचे पाठिंबे असं होत गेलं. बाबा आढावांनी त्याला विरोध केला की याचा अर्थ संघासह पार्टी होणार आणि ते घातक आहे, आम्हाला मान्य नाही. त्यांना पाठिंबा देणारे काही लोक बागायतकर वगैरे हेही होते, विनायकराव कुलकर्णी त्याच मताचे होते वगैरे. मी असं त्यावेळेला मांडलं जेव्हा आमच्या मिटिंगमध्ये की हा एक प्रयोग आहे, आणीबाणीचा पराभव कसा करायचा याला दुसरा आपल्याजवळ पर्याय नाही आणि आता इलेक्शन होण्याचा संभव आला आहे म्हणून आपल्याला घेतलं पाहिजे, नंबर 1. बरं, शेवटी हा मोठा संघर्ष जेपींनी लीड केलेला आहे, त्यांनी ही कल्पना मांडली, फसेलही, पण आपण ते केलं पाहिजे आणि हा जो धोका आहे तो आहेच, तो लक्षात घेतला पाहिजे, पण आपल्याला या पद्धतीने करावं लागेल. ही मांडणी मी केली. दंडवतेंनी मान्य, म्हणजे ते बंगलोरला होते, त्यांच्या ग्रुपनी मान्य केलं. मधुलिमये ज्या जेलमध्ये होते तिथल्या ग्रुप, असं मग सर्वांना कळून गेलं. आणि मी शहाणपणे सर्वांनी, S M Joshi Nanasaheb बाहेर होते, त्यांनी ते उचलून धरलं, जेपींशी त्यांचे संबंध होते, चर्चा झाल्या आणि त्या सर्वांनी ती कल्पना उचलून धरली. शेका पक्षाचे लोक म्हणले, अहो हे सर्व ठीक आहे, पण खरंच संघवाले नीट वागतील का आपल्याशी? तेव्हा आला प्रश्न. मग मी म्हटलं असं करू आपण, देवरस आहेत संघाचे प्रमुख, येरवड्यालाच आहेत, आपण त्यांच्याच सेलमध्ये जाऊ, त्यांनाच हे प्रश्न विचारू. म्हणून शेका पक्षाचे ND Patil, DB Patil, socialist पार्टीचे जी जी परीख, जगन्नाथ जाधव, गप्र प्रधान, सदानंद वर्दे, बाबा काय आला नाही त्याच्यात, असे आम्ही सगळे, मग काँग्रेस ओचे राजदा वगैरे असे सगळे मिळून देवरसांच्याकडे गेलो. आणि देवरसांच्या पुढे मी मांडलं की हे असं असं आता आलंय, सगळीकडे चर्चा होतीये, आमच्याकडेही उलट सुलट चर्चा आहे, परंतु संघाबद्दल संशय आहे लोकांना की त्यांच्याबरोबर करणं म्हणजे काय, काय होईल पुढं, तेव्हा संशय आहे. तेव्हा त्याबद्दल तुमच्याशी बोलायला आम्ही आलेलो आहे, तेव्हा तुमचं मत काय तर सांगा. पहिली गोष्ट ते म्हणले की एक पक्ष झाला पाहिजे, त्याच्यात हे वेगवेगळे पक्ष विलीन झाले पाहिजेत आणि आपल्याला आणीबाणीचा विरोध केला पाहिजे, ती संपवली पाहिजे. हे जेपींचं म्हणणं आम्हाला मान्य आहे. नंबर 1. आता हे मांडल्यावर संघाची काय भूमिका एवढं कळलं. आता इथं म्हणलं थांबून भागायचं नाही. मी त्यांना विचारलं, पुढं मीच विचारलं, मग इथं इकडं इतर काही मुद्द्यांची चर्चा झाली तिथं, नाही असं नाही, पण मुख्य मुद्दे हे दोन होते. तेव्हा मी दुसरा प्रश्न त्यांना विचारला की ज्या अर्थी तुम्ही म्हणताय त्या अर्थी होणार आहे, एक पक्ष होईल, त्यात काय अडचण नाही. प्रश्न त्याच्या पुढचा आहे. प्रश्न असा आहे की Janta Party होणार ती सेक्युलर पार्टी होणार, आणि Sangh हा हिंदूंची संघटना म्हणजे पॉलिटिकली कॉन्फ्लिक्ट येणार. म्हणजे Janta Party सेक्युलर आणि Janta Party यशस्वी झाली म्हणणारा Sangh हा हिंदूंची संघटना, काय होईल याचं काय उत्तर द्यावं त्यांनी? त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही आता Sangh बदलायचा ठरवलं, आम्ही Sangh सर्व धर्मियांना खुला करणार आहोत. ही ऑगस्टमध्ये चर्चा आहे 75च्या. पुढं दसरा आला ऑक्टोबरमध्ये.
नागपूरचा मेळावा
नाही, मग आम्ही येरवड्यालाच होतो, मी जेलमध्ये नागपूरचा येरवड्यालाच होतो. तर दसऱ्याच्या दिवशी Yerwada Jail मध्ये संघाचं संचलन झालं.
जेलमध्ये.
त्यांचा तिथं दसरा साजरा झाला आणि तिथं देवरसांचं भाषण, आणि तिथं जाहीरपणे सांगितलं की आता आपल्याला संघाची दारं सर्वांना खुली करावी लागतील. आता ही हिंदूंची संघटना ही भूमिका आपल्याला बदलावी लागेल. तिथं त्यांनी तिथं काय आम्हाला सांगितलं पुढं त्यामुळं आमचं समाधान झालं की अरे Sangh ही भूमिका सेक्युलर घेणार म्हणजे देशाचं राजकारण बदलणार. माझा अंदाज असा आहे की नानाजी देशमुख मार्फत हे जेपींना सांगितलं गेलं आणि जेपींनी त्यामुळं ही भूमिका घेतली की भारतीय राजकारणाला एक वेगळं वळण, त्याच्यातलं हिंदुत्ववादी एलिमेंट संपलं म्हणजे वेगळं वळण म्हणा, मेजॉरिटिझम जो आहे तो संपला, म्हणून जेपींनी ती भूमिका घेतली असणार असा माझा कयास आहे. पुढं आम्ही 26 जानेवारीला सुटलो, देवरस मागेच राहिले, पण ते फेब्रुवारीत सुटले आणि मार्चमध्ये SP कॉलेजच्या मैदानावर त्यांची सभा झाली. त्यावेळेला त्यांनी भाषण जाहीरपणे केलं की संघाची द्वारे हिंदवेतरासाठी खुली होणार, भाषण केलं. त्यावेळेला संघाचा तरुण भारत पुण्यातून प्रसिद्ध होता.
पुण्यातून प्रसिद्ध होतो.
8 कॉलमी मथळा, संघाची द्वारे हिंदवेतरासाठी खुली होणार. पुढं एप्रिल एंडला दिल्लीला Janta Party झाली. 1 मेला जनता पार्टीची घोषणा झाली. चंद्रशेखर अध्यक्ष केले गेले. त्याच्या आधी मोरारजी प्राईम मिनिस्टर ठरवलेच होते जेपींनी, ते त्याप्रमाणे सरकार सुरू झालं होतं आणि सरकार सुरू झाल्यावर Janta Party निर्माण झाली आणि ती तिथे आम्ही त्यानंतर पुण्यात आलो. पुण्यात आलो मेमध्ये. देवरसांचा निरोप आला की बाळासाहेब देवरसांना तुमच्या भेटीला यायचं. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. 10 मेची गोष्ट आहे. तेव्हा बाळासाहेब आले, त्यांच्याबरोबर बाबा भिडे, डॉक्टर मुळे अशी आली मंडळी, 3-4 मंडळी होती त्यांच्याबरोबर. मी S M Joshi नानासाहेबांना बोललो.
तुमच्या बरोबर होते दोघं?
नाही,
हा.
माझ्या घरी आमचा म्हणजे 3 रूम्स होत्या, एक किचन आणि 2 रूम्स ह्याचे वावरण्याचे. ते एका ठिकाणी आम्ही झालं, चहा पाणी झालं आणि बाळासाहेबांना म्हटलं तुमच्याशी जरा बोलायचं. बाळासाहेबांनी बाबा भिडेला बरोबर नाही घेतलं, डॉक्टर मुळेला घेतलं. ते दोघं जण, SM Nanasaheb आणि मी, असे 5 जण शेजारच्या खोलीत बसलो.
बसलो आम्ही.
हे तुमच्या घरी झालेलं आहे.
माझ्या घरची गोष्ट आहे, मी लिहून ठेवलं आहे जाहीरपणे साधनेमध्ये. मी सुरुवात केली की बाळासाहेब Janta Party बनवायचं ठरलं, आमच्यातल्या अनेक लोकांच्या मनात शंका होती, आम्ही तुम्हाला भेटायला आलो, तुम्ही सर्व धर्मियासाठी खुलं होणार सांगितलं, तुम्ही दसऱ्याच्या संचलनात भाषण करून हीच गोष्ट मांडली, तुम्ही उशिरा सुटलात, SP कॉलेजवर हे भाषण केलं, ते तरुण भारतात 8 कॉलमी आलं. त्यानंतर एप्रिलमध्ये तुम्ही पंढरपूरला भाषण केलं की Sangh ही हिंदूंची संघटना आहे. आणि मी एक पुढचं वाक्य इंग्रजीत का बोललो मला माहिती नाही, पण बोललो, I think you have gone back on your words. तेव्हा तुम्हाला काय म्हणायचं? का काहीच बोललेच नाही. मग SMनी दुसरा काहीतरी विषय काढला, तो विषय सोडून दिला. हे लिहिलंय मी साधं की हे केव्हा तरी सांगितलं पाहिजे.
नाही, आणि ह्याचाच परिणाम जनता पक्ष फुटण्यामध्ये आहे साहेब.
मग नाही, मी तेच म्हणलं ना की पार्टी सेक्युलर आणि संघटना नॉन सेक्युलर, संघर्ष निर्माण होणं.
दुहेरी दुहेरी पक्ष सदस्यत्व. नाही, हेच मुद्दे नंतर आले.
दुहेरी मेंबरशिपचा तोच होता.
हा, हेच मुद्दे नंतर आले.
दुहेरी मेंबरशिपचा मुद्दा काय होता?
तिथंच आला बरोबर दुहेरी.
आणि त्यांनी मधुलिमेला त्या मुद्द्यावर बदनाम करून टाकलं, सगळं संबंध.
हो करेक्ट. त्यावेळी किती?
तेव्हा ते काही उत्तर देऊ शकले नाही. पुढे आल्या इलेक्शन्स, नाही, Janta Party झाली, जनता पार्टीला ऑफिस द्यायची, सोशलिस्ट पार्टीची घाई आपली ऑफिस द्यायला, संघाच्या कुठल्याही माणसाने आपली ऑफिस दिली नाही जनता पार्टीला, त्यांची स्वतंत्र ऑफिसेस चालू राहील.
हा हा, म्हणजे तिथंच
आणि सोशलिस्ट पार्टीचं ऑफिस गेलं, मी शहराचा अध्यक्ष झालो, पुणे शहराचा, आणि अण्णा जोशी जनरल सेक्रेटरी झाला.
पुणे शहरात.
आणि त्यांना अनेक प्रकार करायचे, पण ते माझ्यापुढे त्यांची डाळ जायची नाही, त्यांना काही करता यायचं नाही. कारण मी अशा पद्धतीनेच करायचो की त्यांना एकदम कसं झालं, निवडणुकीची सभा होती, मी एक उमेदवार, अण्णा एक उमेदवार, लेले एक उमेदवार, असं सगळं.
तो म्हणला सभा आहे बाई, तुम्ही शहराचे अध्यक्ष आहात, तुम्ही शहराचे अध्यक्ष म्हणून सभेचे अध्यक्ष तुम्ही नाही होता का? मग तुम्हाला जास्त महत्त्व आल्यासारखं, सर्व उमेदवार सारखे का नाही? म्हणलं अगदी बरोबर आहे ना, मला तुझं म्हणणं मान्य आहे. मग आपण असं करू, मी लगेच बोलू, काय त्यांच्या मनातले लक्षात आल्यावर मी लगेच बोलून टाक. मग असं करू की उपाध्यक्ष मारूफ खान आहेत त्यांना सभेचे अध्यक्ष करू.
मग ते गडबडले असेल.
त्यांना काही बोलताच येईना, नाही बोलताच येईना काही.
हो.
त्यांच्या मनात त्या गवंडीबाई एक उपाध्यक्ष होत्या, त्यांच्या अध्यक्षतेखाली सभा घडवायची. मी मारूफ खानचं नाव सुचवलं म्हणून आपले हे सिंग कोणचे, अजित सिंगचे वडील चौधरी Charan Singh यांची सभा होती.
चौधरी
मग ती मारूफ खानच्या अध्यक्षतेखाली.
वा वा.
मी म्हटलं ठीक आहे, मी नाही अध्यक्ष राहत सभेला, मी नको ना अध्यक्ष नाही
सर डावपेच असतात त्यांचे.
म्हणून. पण त्यांनाही नॉन प्लस करता येतं ना.
हो बरोबर. <laughs>
काय डाव आहे तो कळल्यावर मी जर म्हणलो असतो मीच अध्यक्ष, त्यांनी आरडाओरडा केला.
बरोबर.
मी लगेच पाठिंबा दिला त्यांना.
बरोबर.
त्यांना वाटलं झालं जमलं आपलं, पुढचा गोळा टाकल्यावर संपलं त्यांचं.
बरं.
तेव्हा या पद्धतीने ती तेव्हा असं चालायचं पार्टीचं गमती गमती. ऑफिस सोशलिस्ट पार्टीचा वापर, त्यांच्या मिटिंगा स्वतंत्र व्हायच्या. आणि इलेक्शन जेव्हा आली तेव्हा त्यांनी सबंध देशभर जिथं सोशलिस्ट उमेदवार असेल त्याची बदनामी करायला सुरुवात केली. बापू काळदाते सारखा औरंगाबादचा उमेदवार, त्यांचा संघाचा एक जर्नलिस्ट, त्यांनी लोकसत्तामध्ये लेख लिहिला, बापू काळदाते त्यांच्याबद्दल लोक असं म्हणतात की त्यांच्या मित्राच्या हॉटेलमध्ये कॉलेजच्या मुलींना घेऊन ते बसतात. सो लोकसत्ता लेख म्हणजे असं बदनामी करायचा प्रयत्न उमेदवारांचा लोकसभेचे, आणि सोशलिस्ट पाडायचे, ते आपल्याला पुढे त्रासदायक होते, हे केलं त्यांनी.
बरोबर.
तेव्हा असे डावपेच हे सर्व चालायचे. पुढे मग ड्युएल मेंबरशिपचा मुद्दा आला, पार्ट्या संपल्या. मी SM Nanasaheb आणि बाकीच्या लोकांना म्हणत राहिलो. 80 साली चौधरी Charan Singh बाहेर पडले, लोकदल बाहेर पडले, आता आपण बाहेर पडू, मानलं नाही. नंतर जनसंघ बाहेर पडला लोकसभेच्या इलेक्शन नंतर, असेंब्लीच्या वेळेला त्यांनी स्वतंत्र लढवलं, म्हणलं आता बाहेर पडू, मानलं नाही. मग मी म्हटलं की कायदा ते सुराणा हे दोघं तयार असतील तर मी मिनिस्टरशिपचा राजीनामा देतो आणि महाराष्ट्रापुरती सोशलिस्ट पार्टी सुरू करतो.
सुरू करू.
ती या दोघांनी मानलं नाही. तर मी तेव्हापासून प्रयत्न करत होतो. पुढे शेवटी मी केलाच प्रयत्न, सुरूच केली सोशलिस्ट पार्टी. तर असं हे सर्व Janta Party. आता जनता पार्टीचं जे ड्युएल मेंबरशिपचं होतं त्यांनी मधुलिमेंचा मुद्दा काढला. आम्ही त्यावेळेला सोशलिस्ट पार्टीची दिल्लीला सभा भरली. आम्ही मधुलिमेंच्याकडे गेलो, ते म्हणे काय होणार मला माहिती आहे, म्हणून आपल्याला आधी हे केलं. मी म्हटलं तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे, आम्हालाही हा धोका वाटतो, परंतु तुम्ही एकटे बाहेर पडून कसं चालेल? तुम्ही या मीटिंगला तिथं मांडणी करा, सर्व मिळून ठरवू आपण. मधुलिमेंनी ते मांडलं नाही. त्यामुळे सर्वांनी, एका बाजूनी जनसंघानी आणि दुसऱ्या बाजूनी सर्व सोशलिस्टांनी मधुलिमाला झोडपून काढलं. मी सांगितलं की बा मधुलिमेंना या पद्धतीने अटॅक करणं, त्यांनी यायला पाहिजे होतं मीटिंगमध्ये, हे बरोबर आहे, पण असा अटॅक करणे हे बरोबर नाही. त्यावेळेला ती भूमिका घेतली. तेव्हा अशी Janta Party, सरकार चांगलं चाललं, परंतु मोरारजी, चौधरी Charan Singh आणि जगजीवनराव हे तिन्ही म्हातारे एकमेकाशी भांडतच राहिले. म्हणजे प्राईम मिनिस्टर कोण इथपासूनच भांडणं सुरू झाले. एवढंच होतं की मिनिस्टर चांगले होते, आपण महागाई वाढू द्यायची नाही, तेल 7 रुपयावर गेलं ते कमी स्वस्तात मिळालं, ते केलं त्या त्या मिनिस्टरनी. म्हणजे आता लोहियांच्याकडं, I am sorry, धारियांच्याकडं सप्लायचं होतं, त्यांनी ते केलं, इम्पोर्ट केलं तेल आणि स्वस्तात पाम ऑइल आणून स्वस्तात विकलं, साखर स्वस्तात दिली, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पण साखर स्वस्तात मिळाली दिवाळीत. असं ते लोक आठवण काढत राहिले.